नमस्कार, जय प्रहार. मी डॉक्टर जे.के. जाधव, प्रहार जनशक्ती पक्षाच्या मराठवाडा विभागाचा अध्यक्ष आहे. आज सकाळी काही वर्तमानपत्रामध्ये बातमी आली आहे की वंदना म्हस्के नावाच्या औरंगाबाद तालुक्यातल्या एका महिलेने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे अर्जदार असतात त्या अर्जदाराकडून काही पैसे मागितलेले आहेत आणि या प्रकरणामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची तहसीलदाराने पोलीस स्टेशनला पत्र दिलेलं आहे. तर वंदना म्हस्के या सध्या आमच्या प्रहार जनशक्ती पक्षाच्या महिला विभागाच्या जिल्ह्याच्या अध्यक्ष नाही आहेत. त्यांना सुमारे 1.5 वर्षापूर्वीच त्यांच्या पदावरून कमी केलेलं आहे आणि यापुढे त्यांनी प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्या म्हणून देखील काम करू नये अशा प्रकारे त्यांची हकालपट्टी आम्ही केलेली आहे. तर अशा प्रकारे ते पुढे काम करणार नाहीत याची आम्ही सर्व प्रहारचे कार्यकर्ते खबरदारी घेऊ.